मित्रांनो, स्वागत आहे आपल्या ब्लॉगमध्ये. मित्रांनो, आज आम्ही जात आहोत कॉलेजला. मीटिंग आहे, मीटिंगच्या संदर्भात जात आहोत.
स्प्रे बघत आहे मी, बॉडी स्प्रे.
कोणता चांगला आहे सांगा बरं कमेंटमध्ये. पाय, दोघं जण झोपेतून तसेच उठून आहेत, अजून यांना ब्रश बी केला नाही.
केला रे.
हेच
ब्रश केला आम्ही, टाकून दे, काय होत नाही. ब्रश तर करावंच लागणार आहे ना. ब्रश आधी करतो आम्ही, माहिती आहे का? हे बॉय ना मार.
तर मित्रांनो, आता आमचं कॉलेज संपलेलं आहे. मीटिंग बी वगैरे झाली आणि उद्या बोलवलेलं आहे आम्हाला. आता झाडं लावण्याचं काम दिलेलं आहे. म्हणजे झाडं लावण्याचं म्हणजे प्रत्येक कॉलनीमध्ये जाऊन प्रत्येक घरापरत एक झाड वाटप करायचं आहे आणि ते ॲग्रिकल्चरमध्ये असते, ते कंपल्सरी आहे सर्वांना. आणि ते आम्ही उद्या करणार आहोत. म्हणजे उद्या करणार म्हणजे उद्या मीटिंग बी होणार आहे आमची. मीटिंगमध्ये सर्व आमचे विद्यार्थी येणार आहेत. आणि आता जात आहोत घरी. चलो. हे भाऊ आमचा बाहेर होता, तुला काय अनुभव आला तुला?
मला काही मीटिंगला गेलं नाही.
<laughs> हे होता बाहेर. हा, ठीक आहे, चलो. घरी वगैरे गेलतो आणि घरून थोडं बँकेत काम होतं, बँकेतून विड्रॉल केला. आज आपल्या घरी काहीतरी आता येत आहे, तर त्यासाठी तुम्हाला दाखवतो. चलो. बँक हे कॅश याच्यात आहे, बँक याच्यात. आता आपण पाहू पुढे चालून. चला, दाखवतो तुम्हाला समोर. हे आहे मित्रांनो साखळी शाळा आमचे, म्हणजे सगळ्यात जुनी शाळा आहे, चांगली आहे. आणि हे इथून याच्या समोर गेलं, हे रोड आहे, हा रोड आहे. हा रोडवरून सरळ गेले तर आमची गोरोबा शाळा आहे आणि ते ज्या शाळेत मी शिकलो ते शाळा आहे. आता मी जात आहो मित्रांनो दुकानला, दुकानला थोडे कामं केले की तुम्हाला दाखवू काय नेत आहो तर. चलो. तहसीलदार साहेबांजवळ आलेला आता थोडं काम होतं, आलो होतो थोडं. तहसीलदार साहेब कामात होते हिशोबाच्या, तर 5 मिनटं बसा सांगितलं. आता बसतो इथं 5 मिनटं. थोडं हे दिलेलं आहे आपल्याला बसण्यासाठी सुविधा चांगली, हिरवंगार मैदान आहे एकदम. म्हणजे कसं हे नवीन आहे एरिया बी आणि हा तहसील नवीन आलेला आहे इकडं. तर काही दिवसांना तिकडे बांधकाम चालू आहे नवीन तहसीलचं. आणि आता इथं मस्तपैकी झालेलं आहे. म्हणजे इथं थोडं बसायला वगैरे खेड्यापाड्याहून लोक येते, तर त्यासाठी एक चांगली सुविधा केलेली आहे.
पूर्ण हिरवगार आहे सर्व वातावरण. मागे इकडं खुर्च्या बी ठेवलेल्या आहेत हा, चांगल्या प्रकारे. चला ठीक आहे, हे बाई सह्या घेतो, नंतर दुकानला गेलो की बोलू. ठीक आहे, बस झालीच नाही. आता आपलं काम बी झालं, एक काम झालं. आता मस्तपैकी आपल्याला दुकानला जायचं आहे. चलो फिर जाएंगे. कसं आहे मित्रांनो आमचं उमरखेड, एकदा सांगा कमेंटमध्ये. काही ना काहीतरी आपण आज घेणार आहोत. हे तुम्हाला दाखवत आहोत. हे बाहेर आपली पुढे मशीन जात आहे. या गाडीवर हे तर आता ते घरी येतील आणि आपण जाऊ पण त्यांच्या अगोदर. आणि मस्तपैकी ठीकठाक आमच्या इथे बाहेर गाडीचं वगैरे फुटले, कोण फोडली काय, कोण फोडली काय माहीत नाही. हा काच दिसली. आता आपल्या घरी गेल्यानंतर तुम्हाला दाखवू. चलो, हे आमच्या रोडचं काम इथपर्यंत आलेलं आहे मित्रांनो. म्हणजे हे पूल वगैरे टाकायचं राहिलेलं आहे असं. वाव, रोड तर खचून ठेवलेलं आहे, म्हणजे ह्याच्यावर आता सिमेंटचा रोड होईल. चला, ते गाडी येईपर्यंत आपण वाट पाहू थोडी वेळ. हे आपली बदक आलेली आहे मशीन आणि या मशीनचं अनबॉक्स करीन मम्मी. तर मम्मी आल्यानंतर आपण बघू. माझा टाईम झालेला आहे 5:30. 5:30. मम्मी येते आता 15-20 मिनिटात मम्मी येणार आहे. मम्मीला कॉल केलं तर येईल. मम्मी आली की तिचे एक्सप्रेशन बघू मम्मीचे आणि आपण अनबॉक्स करू आता. आणि हे याची बी ओपनिंग करायची आहे, तर मम्मीच्या हस्ते याची ओपनिंग करू आता आपण.
बाईच्या बाई बाई करते.
चलो बाई, बाई करते बाई, या बाई कर.
करते तोड पैसे.
यायची नाही, असंच निघते ते. रिमोट काढ सांचीच्या याला ओढ ना अलीकड. ताकद आहे होती यात. काढ दिमागानं काढ, हातानं काढ, दिमागला नाही, दिमागानं असं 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 करशील.
थांबतच नको. अगं चिकटपट्टी लावून.
थांब थांब, हे वड वड इकडून. झालं. हे बघ, काय म्हटलं तुला, हे पाटी आहे म्हटलं ना.
कशाची पाटी?
ते हे रॅट, ते त्याच्या उंदरं चिपकते.
आम ते पण निघाली काढ, ते हे काढ वरचं, हे काढ, ते ठेवून बाजूले.
ते
हे धर तू, हे धर, हे धर, हे धर, हे धर, हे धर.
वाव. गुड.
हे सामान याचे. This is a मम्मीसाठी स्पेशल. हे काय, हे याचं कार्ड नंबर, गॅरंटी कार्ड पण ठेवलं दिलंच नाही. हे गाव आहे, आता हे मम्मीलाच माहीत असेल. हे गाव आहे नाही, हे काही नाही, काही नाही.
पाईप. कर्नाटक.
हे
पावडर, लिक्विड, लिक्विड.
यांनी पावडर, लिक्विड आहे, लिक्विड. हां, हे याचे पाईप, हे आउटलेट, याचा नट कशी आहे मित्रांनो.
वरच्या यायचे.
वा, काय चांगलं आले. हे आपण
5 स्टार.
वा लिक्विड हवा आहे लिक्विड इथं. आता असं नाही लागते.
4.
हे बघ, हे इथं फंक्शन दाखव. हे फंक्शन पूर्ण कपड्याचे वगैरे, हे असे फंक्शन पूर्ण. हे बघ, हे ॲट चालू, हे प्रोग्राम सेट करण्यासाठी 1 2 3 4, हे स्टार्ट, हे हॉट पाणी म्हणजे गरम पाणी, सगळे वॉटर लेवल वगैरे, ड्राय, ॲटोमॅटिक सगळी फिल्टरिंग आहे.
स्पिन करायचं.
आणि हे याचं कसं आहे, एक वैशिष्ट्य याचं एक असं आहे की बुवा लाईट वगैरे गेली तर लाईट गेल्यानंतर बी तुमचं त्याच टाईमपासून चालू होते, म्हणजे जिथून तुमचा टाईम बंद झाला तिथून. तर हे अशी मशीन आहे मित्रांनो. तर कसं वाटत आहे सांगा तुम्हाला.
आणि स्पिन करायचं कोणतं
तर पप्पाची खुशी देखो.
जसे ते.
तर मित्रांनो, आता आलेलो आहो घराच्या बाहेर आणि थोडं काम बी होतं, बॅनर बनवायचा होता, उद्या कॅम्प होता तर, आणि निघत आहो बॅनर बनवण्यासाठी. तर आपण बॅनर भेटू. एका हातात गाडी चालवत आहोत, त्याच्यामुळे थोडा प्रॉब्लेम जात आहे. आणि आपने को आता हा आपण रायडर आहे. चलो आकाश.
आकाश भाऊची गाडी, आकाश भाऊची स्माईल, आदावर फिदा. भाऊना गाडी घेतली भाऊ नवीन, तर शॉकअप नवीन आज बसवले. आज भाऊ कोण पार्टी आहे? काय पार्टी? वडापाव.
जे म्हणशील ते.
जे म्हणशील ते. आपल्याला आज वडापाव खायचा आहे. छोटी पार्टी राहते रविवारी, फक्त मोठी पार्टी. रविवारी मोठी करायची आहे. मटण कापायचं आहे, बोकडा कापणे. लग्नाची बी पार्टी राहिली भाऊच्या. चला, झाली टकाटक गाडी भाऊची. हो गया क्या अन्ना? हो गया? हा. मित्रांनो, कसा वाटला ब्लॉग आजचा? तर आजचा ब्लॉग आपण इथंच समाप्त करत आहोत. धन्यवाद. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.